आज काय येते?
मसाला भेंडी. मसाला.
राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, लय दिवस झालं भेंड्याची भाजी खाल्ली नव्हती बघा, आणि त्यातली त्यात आज तुमची वहिनी मसाला भेंडी बनवणार आहे. तर मंडळी, गावाकडची गावरान चवीची चुलीवरची मसाला भेंडी आणि ती तुमच्या वहिनीच्या हातची एकदम छान अशी रेसिपी होणार आहे. मंडळी, आजचा हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि मसाला भेंडी एक वेळेस नक्की करून बघा. तर चला आता तुमची वहिनी नेमकं मसाला भेंडी कशी बनवते आपण बघूया.
आपल्याला भेंडी मसाला करायचा आहे, त्यासाठी आपण हे एक वाटी शेंगदाणे घेतले, तर थोडेसे तीळ घेतले, तर हे लाल मिरची पावडर घेतले म्हणजे लाल तिखट घेतले, ही थोडीशी कोथिंबीर घेतली, चवीनुसार मीठ घेतले, हे 4 आपण मिरच्या घेतल्यात, थोडासा लसूण घेतलाय, ही थोडीशी हळद घेतली, हे जिरे घेतले थोडेसे, थोडीशी मोहरी. आणि आता आपल्याला हे चिरून घ्यायचेत भेंड्या. या भेंड्या मी अगोदर धुवून आणलेल्या आहेत. तर आपल्याला या भेंड्याचे अशी देठं काढून घ्यायचे, भेंड्याचे सगळे देठ असे काढून घ्यायचे. भेंड्याचे सगळे देठ काढून झाले तर आता हे अशा उभ्या आकाराचे आपल्याला चिरून घ्यायचे. आता भेंड्याचे देठ काढून घेतले तर ह्या की आता आपल्याला चिरून घ्यायच्यात अशा. ह्याच्यात आपल्याला मसाला भरायचा आहे म्हणून सगळ्या भेंड्या आपण अशा चिरून घेणार आहेत. अशा मध्ये हे करायचं. आपल्या भेंड्या चिरून झाल्या आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजलेत आपले, आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊ. आता आपण हे तीळ भाजून घेऊ. तीळ पण भाजलेत आपले, आता तीळ पण हे काढून घेऊ. आता आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे तीळ आणि शेंगदाणे.
हे बघा केळीचं कमळ.
आता हे शेंगदाणे कुटून घ्यायचे. तर शेंगदाणे आपल्याला बारीक कुटून घ्यायचे चांगले.
आता शेंगदाणे बारीक झालेत आपले. आता आपण हे मिरचीचे देठे काढून मिरची कुटून घेऊ. मिरची कुटायची आपल्याला. मिरची टाकली मी आता. आता यात आपल्याला तीळ टाकायचे आहेत कुटायला. आता हे तीळ टाकून घेऊत आपण. तीळ आणि लसूण, तीळ टाकलेत मी. आता हे लसूण टाकून घ्यायचं आहे आणि सगळं आपल्याला मिक्स बारीक कुटून घ्यायचं.
हिंदवी पण आली बघा. हिंदवी, काय बनवायचं आज?
भेंडी.
भेंडी आवडते तुला? बर.
माझी आई लई छान बनी.
काय?
माझी आई लई छान बनी.
आई लय छान बनवते होय. बर. हाताला काय लावलं बाबू?
मेहंदी.
मेहंदी लावली होय.
हा.
कुणी लावली?
मी.
तूच लावली?
हा.
बर.
आता डब्बल लावायची.
आता हे मसाला आपला कुटायचा झालाय. आता आपण हे काढून घेऊ.
उचलले.
आपलं कुटायचं झालंय आता. आता आपण हे काढून घेऊ. कोथिंबीर चिरून घेऊ बारीक.
लसूण कुठला तर खमंग वास सुटला यात.
चिरून झाले आता. आता आपण भेंडीत मसाला भरून घेऊ. हे लसूण ते मसाला आपण काढून घेतलाय. आता त्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. थोडंसं मीठ टाकलंय मी. त्यात आपल्याला हे घेतलेलं लाल तिखट टाकून घ्यायचंय सगळं आणि कोथिंबीर पण टाकायची. आता हे सगळं आपल्याला असं मिक्स करायचं हाताने. मी याच्यात 4 मिरच्या घातलेल्या आहेत आणि थोडंसं लाल तिखट पण टाकलंय. तुम्ही तुमच्या तिखटानुसार टाका, तुम्हाला जसं कसं तिखट पाहिजे तसं टाका. नसतं तिखट टाकलं तरी पण चालतंय किंवा हिरव्या मिरच्या घातल्या तरी पण चालतंय. चांगलं असं मिसळून घ्यायचंय, मिक्स करायचं हे चांगलं.
आता हे मसाला झालाय आपला मिक्स करून. आता आपण हे भेंड्यात भरून घेऊ. आता हे असं भेंड्यात भरून घ्यायचं आपल्याला मसाला, हे असा दाबून भरायचा आणि नंतर भेंडी अशी दाबून घ्यायची. सगळा मसाला आपल्याला असाच भेंडीत भरून घ्यायचा आहे. हे बघा छान आपल्या या भेंड्या या मसाला भरून झाल्या. आता सगळ्या भेंड्या आपण अशा भरून घेतल्या. आता कढाई गरम झाली, त्यात आपण 2 पळ्या तेल घालून घेऊ. त्यात आपण हे जिरे आणि मोहरी टाकून घेऊ. जिरे आणि मोहरी तडतडली, त्यात आपण हळद टाकून घेऊ. त्यात आपण या भेंड्या टाकून घेऊ. आता आता हे आपल्याला असं हलवून घ्यायचंय, मिक्स करायचंय सगळं. आता वरून आपल्याला ह्याच्यावर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. अगोदर मीठ भरलेलं आहे आपण ह्याच्यात, थोडंसंच मीठ टाकायचंय. वरून मीठ टाकून घ्यायचंय. भेंड्या आपल्या चांगल्या परतल्यात. आता आता आपण ह्याच्यावर 5 मिनिटं झाकण ठेवून देऊ. बघा ह्याच्यावर असं झाकून ठेवायचं 5 मिनिटं. आणि हे जाळ आपल्याला कमी करायचं. आता हे आरावरच आपल्याला चांगले हे करून घ्यायचे. आता आपली छान भाजी झालेली आहे आणि आपण जेवायला वाढवून घेतलंय.
मंडळी हे बघा, तुमच्या वहिनीने एकदम छान अशी भेंडी बनवलेली आहे आणि आता आजच्या रेसिपीचा आस्वाद घ्यायचा आहे मंडळी. तर चला हात धुवून घेतो. शेतात असल्यामुळे सगळं सोपं आहे, जवळच हात धुवायचा, इथंच खायचं, इथंच बनवायचं आणि छान असं वातावरण पण आहे. तू तर हात धुतलेला स्वयंपाक केलाय म्हणलं. तर मंडळी या जेवायला. हे बघा पहिला घास, बघू आता नेमकं कशी चव आहे. अप्रतिम चव असणार आहे, कारण भेंडी मला मुळात आवडतेच.
एकदम छान. मिठाला जरा एकदम व्यवस्थित. छान शिजल्यात ना?
मस्त झालं.
लिंबू घ्यायचं तुला?
नाही.
थोडंसं लिंबू टाकून खाणार मी. सोबत कांदा आणि लिंबू. मंडळी, शेतातल्या जेवणाला कांदा लिंबू जर सोबत असेल ना तर एक वेगळीच मजा येते. आणि असं गार सावलीला बसून जेवायचं म्हणलं ना किमान एक भाकर जास्त जाते. आणि त्यातले त्यात आज स्पेशल भेंडी, मसाला भेंडी बनवलेली आणि एकदम छान झालेली बघा. लिंबू टाकला अजून टेस्टी लागते बरं का.
मला खायचं नाही.
तर मंडळी, कसे वाटतात आमचे व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर आपला हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, कमेंट करा.
तर मंडळी, अशा पद्धतीने मसाला भेंडी एक वेळ नक्की बनवून बघा. तुमच्या वहिनीने जशी बनवली तशी एकदम छान लागते बघा. तर मंडळी, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा.
फॉलो करा.
परत भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. नमस्कार.